सिद्धाराम म्हेत्रे यांनी काँग्रेस सोडून शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. म्हेत्रेंचा हा प्रवेश सोहळा संपूर्ण जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरला. म्हेत्रे यांच्या जाण्यानं काँग्रेसला काही धक्का बसला का, याविषयी आज पत्रकारांनी काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांना प्रश्न विचारला असता त्यांनी काय उत्तर दिलं बघा.
म्हेत्रे गेल्यामुळे अक्कलकोटमध्ये काय फरक पडेल का?
मी जेव्हा इलेक्शनमध्ये अक्कलकोटमध्ये फिरली तेव्हा अ, मूळ हा जो अक्कलकोटचा जो वोटर आहे तो काँग्रेससोबत आहे आणि काही कारणामुळे तो मागच्या विधानसभेत, त्याच्या आधीच्या विधानसभेत का वळाला ह्याच्याकडे थोडासा इंट्रोस्पेक्शन करणं महत्त्वाचं आहे.
आज पुण्यामध्ये राष्ट्र
आता मला खात्री आहे की तो परत काँग्रेसकडे येईल आणि म्हेत्रे साहेबांनी हे पाऊल का घेतलं ते तुम्हाला माहितीच आहे, त्यांची अडचण असावी, पण जे त्यांच्यासोबतचे सगळे सहकारी आज आमच्यासोबत आहेत.